नमस्कार मी संतोष सुतार बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे लवकरात लवकर सुरू करण्यासाठी मी स्वतः जातीने लक्ष घालीन रेल्वे मंत्र्यांना असं आश्वासन खासदार धनंजय महाडिक यांनी बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाला दिलंय बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे, सावंत रेल्वे हा रेल्वे मार्ग एकशे चौदा पूर्णांक सहा किलोमीटरचा असून जवळपास अठराशे करोडचा खर्च अपेक्षित आहे या सर्वे रेल्वे मंत्रालयाकडून करण्यात आलाय या रेल्वे मार्गामुळे चंदगड आजरा व गडहिलज या तालुक्यांचा विकास अपेक्षित आहे त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचा दक्षिण विभाग रेल्वे मार्गाने देशाशी जोडला जाईल या संदर्भात कोल्हापूर बेळगावचे खासदार यांना प्रत्यक्ष भेटून संघर्ष समितीने निवेदन दिलं या रेल्वेमुळे या तिन्ही तालुक्यातील जनता कोकण रेल्वेला जोडून थेट मुंबईला व गोव्याला लवकर जाता येईल राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांना नेसरी येथे बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष सुरेश दळवी यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे सुरू करण्यासंदर्भात चर्चा करून निवेदन देण्यात आलं यावेळी कार्याध्यक्ष विजयकुमार दळवी भाजप नेते संग्रामसिंग कुपेकर चंदगड पंचायत समितीचे माजी सभापती बबनराव देसाई संघर्ष समितीचे सरचिटणीस रवी नाईक एकनाथ वाके आदी उपस्थित होते